बाबासाहेब बापूराव साबळे यांच्या वयाच्या 79व्या वयानंतर दुपारी 2:30 वाजता अल्पशा आजाराने दुःखात निधन झाले. त्यांनी आपल्या उभ्या वयात अनेक सामाजिक कार्य केले, तसंच मुलांना व मुलींना चांगले शिक्षण दिले, पायावर उभे केले आणि आज सर्वात मोठे काम म्हणजे जिवंतपणे त्यांनी सामाजिक कामात काम केले. मात्र त्यांच्या हयातीमध्ये त्यांनी आपले नेत्रदान करण्याचा निर्णय घेतला होता आणि आज त्यांचे निधन झाल्यानंतर त्यांचे नेत्र हे मुलांना घरात सांगितल्याप्रमाणे त्यांनी देखील वडिलांची शेवटची इच्छा म्हणून त्यांचे डोळे जिवंत ठेवण्याचे काम केले असल्याची माहिती त्यांचे चिरंजीव उदय साबळे यांनी दिली.
आमचे वडील बाबासाहेब बाबुराव साबळे यांना देवाज्ञा झाली. सर्व परिवार दुःखात होते. मात्र आमच्या दादांची एक मोठी इच्छा होती. त्यांनी आम्हाला अगदी आवर्जून सांगितले होते की माझी अशी इच्छा आहे, मी जरी नसलो तरी माझे डोळे जिवंत राहिले पाहिजे. त्यांनी गेल्या 2 वर्षांपूर्वी हा निर्णय घेतला होता. आज त्यांच्या या निर्णयामुळे कोणीतरी जग पाहणार आहे. खरंच दादा दादा होते. त्यांनी जिवंतपणात अनेक समाजसेवा केली आणि जाता जाता हे कार्य आम्ही भाग्यवान आहोत की हे आमचे वडील होते.
सुनील साबळे यांचे ते थोरले बंधू होते, तर उदय ऑफसेट व ग्राफिकचे मालक उदय साबळे यांचे ते वडील होते. रोहित व विवेक साबळे यांचे ते चुलते आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, एक भाऊ, एक मुलगा, 2 मुली, सून, पुतणे, जावई, नातवंड असा परिवार आहे. त्यांच्या या ठाम निर्णयाला मुलांनी देखील त्यांची इच्छा पूर्ण केली व वडिलांच्या नेत्रदानामुळे आज कुणीतरी जग बघणार. घरात मोठ्या दुःख असूनही वडिलांचे डोळे हे जिवंत राहतील अशी भूमिका घेतली. या सर्व गोष्टींचे परिसरातील नागरिक बाबासाहेब साबळे यांनी जिवंतपणे केलेल्या कामाचे दुःखासोबत कौतुकही करत आहे. असा निर्णय प्रत्येक माणसाने जर घेतला तर जगात कोणीही नेत्रहीन तरी राहणार नाही असा सर्वत्र चर्चा होत आहे. Tiranga Newsसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या Tiranga News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.